मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जवळपास दहा वर्षांपासून अडकलेल्या मुदत ठेवीतील पासष्ट कोटी रुपयांचा निकाल आता लागला आहे. बाजार समितीने सन दोन हजार चौदा मध्ये पासष्ट कोटी रुपये देना बँक मलबार हिल शाखा येथे मुदत ठेवीत गुंतवले होते. देना बँकेच्या स्तरावर सदर मुदत ठेवीच्या अनुषंगाने बनावट कर्ज खाती तयार करून रकमेचा अपहार झाला होता. तेव्हापासून तत्कालीन प्रशासक मनोज सोनी, तत्कालीन सचिव अनिल चव्हाण, संदीप देशमुख आणि आत्ताचे सचिव पी एल खंडागळे व मुख्य लेखाधिकारी मंदार साळवी यांच्या सातत्याने केलेल्या पाठपुराव्यामुळे देना बँकेकडे प्रलंबित असलेली मुदत ठेवीतील रक्कम व्याजासकट मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. दहा वर्षांपासून याकरिता तारीख पे तारीख मिळत होती. मात्र मुंबई APMC सचिव पी एल खंडागळे यांनी रुजू झाल्यापासून सहा महिने सतत सिनियर काउन्सेलर व मुख्य लेखाधिकारी मंदार साळवी यांच्यासह सतत पाठपुरावा केल्यामुळे यामध्ये मूळ रक्कम पासष्ट कोटी रुपये व नऊ टक्के व्याजासह एकशे पंचवीस कोटी रुपये देना बँक बाजार समितीस देणार असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे अधिकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. Bureau report, A P M C news.